खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyug.
धन्यवाद.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आजचा युथ मायेकडे जास्त आकर्षित होतो, बरोबर आहे? आणि तुमचा चित्रपट दाखवतोय भक्ती मार्ग. सो कसा काय प्रोजेक्ट करताय हा चित्रपट युथ मायामध्ये?
माया म्हणजे मोहमाया. हां, कारण मायेची कमी आहे त्यामुळे मोहमायाकडे जातात, त्यामुळे हा प्रश्न मोहमायाकडे अट्रॅक्ट होतोय. सो
आणि कर्ममार्ग पण आहे जास्त, म्हणजे कर्म करायची आहेत पण भक्ती त्यामध्ये नको आहे, तर ते कसं काय दाखवतोय चित्रपट?
हा खरं तर खूप अवघड शब्दांचा खेळ झाला या प्रश्नामधनं.
खूप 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 खूप.
<laughs> पण मी एवढंच सांगेन, एवढा शब्दांचा खेळ करण्यापेक्षा आणि आपण ज्या वेगात आता आहोत, ज्या स्पीडमध्ये आपण चालतोय, वागतोय, उठतोय, बसतोय, तर त्या वेगातनं थोडासा वेळ काढून हा सिनेमा नक्की बघा. या प्रश्नांची, या शब्दांची सगळ्याची उत्तरं या सिनेमात तुम्हाला नक्की सापडतील.
मुक्ताईकडून ऐकायला आवडेल आम्हाला. नेहा पहिला चित्रपट आहे आणि किती दडपण होतं, कारण की रोल चॅलेंजिंग आहे, मुक्ताईचा रोल करायचा आहे, तर त्याबाबत तुझं काय म्हणणं आहे?
हो. दडपण तर होतंच अर्थात, पण कुठेतरी असं असतं ना की ते हेल्दी असतं सगळं. म्हणजे भीती असते पण ती एक हेल्दी भीती होती. दडपण ते एक हेल्दी होतं की थोडंसं प्रेशर येतं, कारण समोर इतकी मोठमोठी माणसं असतात. म्हणजे मी मगासपासून तेच म्हणते की दिग्पाल दादाबरोबर काम करणं हे प्रत्येक आत्ताच्या नवोदित कलाकाराचं स्वप्न आहे. आणि माझ्या पहिल्याच चित्रपटात मला दिग्पाल दादाबरोबरच काम करण्याची संधी मिळाली आणि ती पण मुक्ताईंची व्यक्तिरेखा, म्हणजे त्या एवढ्या महान होत्या, अशा एवढ्या दिव्य महान व्यक्तिमत्वाची भूमिका आपल्याला साकारायला मिळणं हे खरंच नशीब लागतं. आणि ती साकारायला मिळाली. ओव्हरऑलच ना कसं असतं, माणूस समोरच्याला जसा कम्फर्ट देतो ना तसं आपण काय म्हणतो, ग्रो होत जातो. तर मला कोणी कधी प्रेशर नाही दिलं कुठल्याही गोष्टीचं, म्हणजे की तू नवीनच आहेस किंवा तू असंच केलं पाहिजेस, असंच नाही. मला खूप कम्फर्ट दिला गेला. मला दिग्पाल दादा माझ्या कम्फर्टनीसुद्धा त्यांनी खूप गोष्टी विचारल्या आहेत आणि तशा आम्ही केलेल्या आहेत. त्यामुळे हे खूप श्रेय सगळं दिग्पाल दादाला मी देते. आमचे गुरु शामराव जोशी, त्यांनी पण चार गोष्टी शिकवल्या, त्यांना मी हे श्रेय देते की ते सगळे होते म्हणून माझा हा प्रवास जो अवघड असणार होता तो खूप सोपा झाला.
ज्ञानेश्वरांची भूमिका साकारताना तेजस, काय काय प्रिपरेशन्स कराव्या लागल्या होत्या? कारण की आधी तर आपल्याला रेफरन्स मटेरियल नसतं, खूप आधीचं रेफरन्स मटेरियल कोणाला बघायचं काय, आपण जेव्हा कोणती आजकाल रिमेकचा फॅड आहे नाही का, तर रिमेक करताना ऑलरेडी माहिती असतं की बाबा काय करायचं आहे आपल्याला, इथे काही रेफरन्स नाही आहे, व्हिज्युअल रेफरन्स, तर ते करताना दिग्पाल सरांनी सांगितलं की तू पण अभ्यास केलेला आहे बरोबर?
हं. हो. हो, हो. रामकृष्ण हरी. मी असं म्हणेन की रेफरन्स जे होते ना ते खूप आधीचे असले ना तरीसुद्धा आजच्या काळातही तितकेच ते कनेक्ट होणारे आहेत सगळे. कारण माऊलींनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, ज्याचा अभ्यास आज 80-100 वर्षाचे वयोवृद्ध लोकही करतात. त्यामुळे मला वाटतं की ह्यातच यश आहे की माऊलींचं जे ज्ञान माऊलींनी दिलेलं आहे त्याचाच अभ्यास करायचा आणि तो अभ्यास आपण करू तितका कमी आहे. म्हणजे जितका वेळ मला मिळाला तितका मला वाटतं की ह्याच्यापेक्षा आणखी पाहिजे होता, आणखी पाहिजे होता. आणि अभ्यासाच्या तयारीनिशी म्हणाल तुम्ही तर अर्थातच ज्ञानेश्वरी वाचन तर कंपल्सरीच होतं म्हणजे. आणि ज्ञानेश्वरी वाचनातून काही गोष्टी नव्याने मला सापडत गेल्या, माऊली नव्याने कळत गेले. त्याचबरोबर काही प्रबंध होते, काही कादंबऱ्या होत्या, काही नामदेव महाराजांनी अनेक गोष्टी लिहून ठेवल्यात त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून. तर त्या म्हणजे संदर्भ ग्रंथ त्या पद्धतीचे सगळे होते. आणि त्यापेक्षाही मला वाटतं की दादानी आमच्याकडनं भूमिकेसाठी आणि व्यक्तिरेखेसाठी म्हणून खूप जास्त काम करून घेतलं की आम्ही फक्त दिसणार नाही तर आम्ही ते असणं हे गरजेचं होतं आणि ते असण्यासाठी म्हणून सगळी मेहनत आमच्यावर घेतली गेली आणि ती आम्हीसुद्धा खूप आनंदाने केली, कारण आमच्यासाठी कलाकार म्हणून आणि माणूस म्हणूनही ती खूप एनरिच आम्हाला करणारी होती.
सोपान काका यांचा रोल जेव्हा तुम्हाला कळलं की तुम्ही करणार आहात, तर त्याच्या मागे प्रिपरेशन्स कशा असतात, कशा झालेल्या आहेत?
हं, हं. हं, हं. एक फार अवघड काम असं होतं की सोपान काकांचं जी व्यक्तिरेखा आम्ही तयार करताना आम्ही बाकी सगळ्या संतांचं आणि बाकी याच्यामध्ये जो उल्लेख आहे त्यांच्या अभंगांमध्ये, त्यांच्या ओव्यांमध्ये, त्यावरनं आम्ही सोपान काका उभे केलेत. त्यामुळे दिग्पाल दादा आणि आम्ही सारखं व्हायचं की दादा मला याच्याबद्दल, मग आम्ही मग त्यात रेफरन्स घ्यायचो किंवा त्यांना या क्षणाला काय वाटतंय, त्यावेळेला त्यांचं कसं हे होतं आहे. त्यामुळे बाकी जी प्रोसेस जी यांनी सांगितली ती माझ्याबरोबर झालीच. म्हणजे वर्कशॉप झाले, शामराव जोशींबरोबर आमचं वाणी संस्कार झाले. पण त्याबरोबर हे फार अवघड होतं की त्यांना वाक्य आत्ता सिनेमात बघितलं तर मला वाक्य खूप कमी होती, पण त्यांचं असणं हे त्यांचा खूप महत्त्वाचा भाग होता. तर ते असताना तिथं फक्त उभं राहून उपयोग नाही आहे. आणि दादा मला म्हटलं होतं की तुला मी वाक्य कमी देतो आहे पण तुला डोळ्यातनं सगळं बोलायचं आहे. आता हे डोळ्यातनं बोलणं हे जोपर्यंत मला कळणारच नाही त्या क्षणी काय वाटलं असेल संत सोपान काकांना त्यावेळेला काय झालं आहे तिकडं, आणि प्रसंग असे जे होते ते काही सोपे नव्हते. का समाधीचा पण एक प्रसंग होता, म्हणजे संत सोपान काकांनीसुद्धा समाधीचा एक प्रसंग आहे याच्यात. समाधी हा फार मोठा आणि अवघड विषय. आत्ताच्या समजायला मला फारच अवघड गेलं ते, की ते मला कन्व्हिन्स हा शब्द जसं म्हणतो, कन्व्हिन्स जोपर्यंत मला होत नाही तोपर्यंत मी आणू कसं माझ्यात. तर त्याकरता मग मला शामराव जोशींबरोबरच्या चर्चा, दिग्पाल दादाबरोबर खूप वेळ घालवला मी, अवधूत दादाबरोबर किती वेळा गप्पा मारल्या आहेत. त्यामुळे ह्याच्यातनं मला त्याची खूप मदत झाली.
मला ते वाटतं मराठीमध्ये प्रगल्भ कलाकार घडत जातात आपोआप, कारण की कलाकारच खूप छान आहेत. पण जेव्हा त्याबरोबर तंत्रज्ञान येतं, VFX effects आहेत किंवा तुमचं म्युझिक आहे, बॅकग्राऊंड आहे, वेशभूषा आहे, तर हे तुम्हाला किती हेल्प करतं ॲज अ कलाकार? कारण की हे सगळं नवीन असतं. VFXच्या वेळेला तुम्हाला मला वाटतं सीन्स एवढे छान आहेत झालेले, तो भिंत उडण्याचा सीन असेल किंवा चांगदेवांचं वाघावरून येणं असेल, तर त्यावेळेला ऑब्व्हियसली ते सगळं नसतं, पण तेव्हा मग सगळी हेल्प कशी मिळते आणि तुम्ही त्यातून कसे घडत जाता?
खरं तर तेव्हा आम्ही अज्ञात असतो की हे असं दिसणार आहे. तेव्हा आमचं एकच काम असतं की आमच्या निवृत्तीनाथावर म्हणजे आमच्या दिग्दर्शकावर विश्वास ठेवून आणि तो जसं बोट दाखवेल तसं चालणं. सो एवढं करेक्ट जर तुम्ही केलं ना तर त्याची चिंता कधीच करावी लागत नाही, मग रिझल्ट असा दिसतो.
मराठी, हां, प्लीज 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 कंटिन्यू.
हां, तेच म्हणजे अक्षयने सांगितलं तेच सगळं मला अगदी सांगायचं होतं. आणि आणखीन एक गोष्ट मला एक जाणवली ती म्हणजे अशी की ज्याच्या नावातच दिग्दर्शक अर्धा आहे ना, ते दिग्पाल आणि दिग्दर्शक, त्यामुळे दादा ते इतकं लिलया पेलून नेतो ना सगळं. आणि आम्हाला मी आत्ता म्हणलं की नावातच आहे, त्यामुळे त्याला ती फिल्म दिसलेली असते आधी आणि त्याला जे काही साकारायचं ते त्याला माहिती असतं आणि ते आमच्याकडनं तो करून घेतो. आत्ता आम्हीसुद्धा रदर जे दृश्य पाहतोय सगळी, आम्हालाही विश्वास बसत नाही आहे की अरे आपण करताना आपल्याला वाटलंही नव्हतं की असं काहीतरी दिसणार आहे.
आता AIचा जमाना आहे आणि अशा जमान्यामध्ये प्रेक्षकांना आकर्षित करणं, मुख्यतः बाल प्रेक्षकांना आकर्षित करणं, यासाठी तुम्ही काय संदेश द्याल की हा चित्रपट का पाहावा?
मी सर्व पालकांना आवर्जून सांगेन हे की ही पौराणिक कथा नाही आहे, हा आपला आध्यात्मिक इतिहास आहे आणि हा इतिहासच आहे, त्यामुळे हा ऐतिहासिक चित्रपट आहे आणि आपली संस्कृती, आपली परंपरा ही नवीन पिढीपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून हा चित्रपट फार महत्त्वाचा आहे. आणि आपले सगळे संत, आपल्या संतांचे विचार हे सगळ्या पुढच्या पिढीपर्यंत रुजले पाहिजेत, ते पोहोचले पाहिजेत आणि ते पोहोचवण्यासाठी मला वाटतं हा चित्रपट एक निमित्त आहे. पण जरी ते विचार नव्या पिढीमध्ये मुरायला आणि रुजायला सुरुवात जरी झाली ना, तरी मला वाटतं की आमच्या चित्रपटाचं ते यश असेल.
मला मुक्ताईला शेवटचा प्रश्न विचारून हा इंटरव्ह्यू संपवायचा आहे. ही व्यक्तिरेखा साकारताना तुझ्यात एक पॉझिटिव्ह चेंज झालेला आहे, तो सांग, जो पॉझिटिव्ह चेंज झालेला.
मी खूप शांत झाले. म्हणजे माझा मूळतः स्वभाव असा आहे की मी खूप बडबडी आहे. मी खूप एक्स्ट्रोवर्ट काइंड ऑफ होते की खूप बडबड लागते मला आणि खूप मस्ती करायचे मी. पण जसजसं अभ्यास करत गेलो आणि जसजसं ते सगळं त्या प्रोसेसचा भाग जसजसा सुरू होता, तर त्या ह्याच्यातनं खूप आपलं आपल्या आत, म्हणजे जसं मुक्ताईंनी चांगदेवांना एक उपदेश केला, त्यात त्या म्हणतात की आत्मरूपी पडिली दिठी, म्हणजे स्वतःत, म्हणजे आधी अंतर्मनात डोकावून तर बघ की काय नक्की, स्वतःकडे आधी लक्ष दे आणि मग तेवढं एक्सप्रेस हो. तर मी खूप पॉझिटिव्हली शांत झाले किंवा आपल्या इथे सतत काहीतरी सुरू असतं, सतत काही ना काहीतरी छोट्या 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 गोष्टी सुरू असतात.
हो, तो स्वभाव आहे स्त्रीचा, स्त्री तत्व चंचल असतं तसं.
हां, स्त्री जातीचा तो स्वभावच आहे. तर हो, तर ते माझं खूप शांत झालं. म्हणजे आधी मला असं ठरवून मेडिटेशनला बसा वगैरे हे व्हायचं, पण आता आपसूक मी बसते आणि माझं ध्यान लागतं. सो हे असे खूप ग्राफ माझा वाढला आणि असा पॉझिटिव्ह बदल माझ्यात हा घडला की मी शांत खूप झाले आणि ध्यानधारणा माझी आपोआप सुरू झाली.
म्हणजे मुलींनी हा नक्की चित्रपट बघायला पाहिजे.
हो हो हो, प्रत्येक मुलीने बघावा, कारण तेव्हाची स्त्री ही किती स्वतंत्र होती हे सुद्धा या चित्रपटामार्फत कळणार आहे.
खूप छान.
तर नक्की बघा, प्रत्येक मुलीने तर बघितलाच पाहिजे हा सिनेमा.
रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद तुमचे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.